तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज अशी दुर्गादेवी दाखवणार आहे जे की वर्धेमध्ये पहिले आगमन झालेलं आहे. तर चला मित्रांनो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. युवा नवदुर्गा पूजा उत्सव समिती, सोमनाथ लेआउट, सिंधी मेघे, वर्धा. मंडळाला तब्बल सात वर्ष पूर्ण झालेले आहे आणि हर वर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपल्याला त्याच प्रकारचे देवीचे दर्शन करायला मिळत आहे. आणि आपण पाहू शकतो दुर्गादेवी सापाच्या तोंडातून निघत आहे आणि आपल्यापाशी मंडळाचे कार्यकर्ते बसून आहे आणि इंस्टाग्राम I D वगैरे घेतलेली आहे आपण त्यांच्यापासून. तर चला मित्रांनो, अजून एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.